PMShri Highschool Lasurgaon सादर करीत आहे पायी वारी पंढरीची. आज सकाळी PMShri Highschool Lasurgaon शाळेची पायी वारी पंढरीची दिंडी मोठ्या उत्साहात निघाली आहे. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा करून गावभर हरिनामाचा गजर सुरू केला आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरामध्ये सर्व गाव निनादून गेले आहे. विद्यार्थिनी पारंपरिक साड्या नेसून डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन हरिनामाचा गजर करत आहेत. मृदुंग टाळ्यांच्या गजरात पावली खेळत विद्यार्थ्यांनी गावात अध्यात्माचा रंग उसळला. गावातील गल्लीबोळ देखील बोलके झाले. शाळेपासून देवी दाक्षायणी मंदिर मार्गे छत्रपती शिवाजी महाराज मैदानापर्यंत विद्यार्थ्यांची दिंडी पोहोचली. येथे विद्यार्थ्यांनी पायी वारी पंढरीची या नाटिकेचे सादरीकरण केले. या नाटिकेतून भक्ती, शिस्त, एकता आणि संस्काराचा सुंदर संदेश दिला. गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या कलाकृतीचे भरभरून कौतुक केले. पावसात देखील सर्वजण तन्मयतेने कार्यक्रम पाहतच राहिले. यानंतर गवळणी, भारूड, अभंग सादरीकरणाने कार्यक्रमात रंगत आली. रडू नको बाळा या गवळणीने साऱ्यांची मने जिंकली. पिंगळा या अभंगातून विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनाचा अनोखा संदेश दिला. शाळेचे मुख्याध्यापक श्री सुरेश राऊत सरांनी विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे, पालकांचे आभार मानत या उपक्रमातून विद्यार्थ्यांना भक्ती, परंपरा व संस्कृतीची जाण निर्माण झाली आहे असे सांगितले.
स्वागत केलेलं आहे. आमचा पांडुरंग या सर्वांमध्येच आहे. आमची पंढरी हीच आहे, आमची वारी हीच आहे, आमच्या PM श्रीचे सर्व.
दिंडीनंतर शाळेत सर्व विद्यार्थ्यांना केळी वाटप करण्यात आले. मधल्या सुट्टीत पोषण आहार घेतल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम पुन्हा सुरू झाला.
शिक्षक, शिक्षिका, पालक आणि ग्रामस्थ यांच्या सहभागामुळे हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला. PMShri Highschool लासूरगावने दिलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांना संस्कृतीची गोडी लावणारा ठरला. जय हरिविठ्ठल. पायी वारी पंढरीची! विद्यार्थ्यांनी दाखवलेली भक्तीची शिस्त आणि एकतेची शिकवण हा वारसा पुढे नेत राहूया. धन्यवाद.